Sanej Ayurvedic food supplement and medicine. मानद डॉक्टरेट पदवीनं अकोल्यातील सुप्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, नाट्य निर्माता सचिन गिरी सन्मानित. अकोल्यातील सुप्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, नाट्य निर्माता सचिन गिरी यांच्या नाट्यक्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबो श्रीलंका व भारत ह्युमन राईट्स फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने सचिन गिरी यांचा सत्कार करण्यात आला. लाखो भक्तांना आध्यात्मिक शिकवण आणि जीवनाची प्रेरणा देणारे 13व्या शतकातील महान मराठी संत संत ज्ञानेश्वर यांचे विश्रांती स्थान तथा संजीवनी समाधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे जिल्ह्यातील आळंदी देवाची या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर आकाश पुजारी, संयोजक, पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठ मथुराचे डॉक्टर किरण बोगाळे, धर्मादाय आयुक्त डॉक्टर निळकंठ दूधभाते, OGCC संस्थेच्या संस्थापक डॉक्टर वैष्णवी अय्यर, ईगल ग्रुपचे CEO doctor Bhagwat Katkar यांच्या शुभहस्ते मानद डॉक्टरेट अत्युच्च मानाची अलौकिक पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. सचिन विजय गिरी हे प्रसिद्ध सिद्धी गणेश प्रोडक्शन या नाट्यसंस्थेचे संस्थापक आहेत. त्यांनी या नाट्य संस्थेची निर्मिती संस्थेमार्फत तरुण पिढींमध्ये नाटकाची आवड निर्माण व्हावी म्हणून मागील 15 वर्षापासून निशुल्क नाट्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करून तरुण पिढीला नाट्यविषयीची आवड निर्माण करून त्यांना रंगमंचावर काम करता यावं म्हणून नाट्य निर्मिती करून त्यांना अनेक मराठी, हिंदी नाटकांच्या माध्यमातून रंगमंच उपलब्ध करून दिलाय. त्यांनी मुझमें जिंदा है तू, मी तुझीच मीच तो, काली, प्रेग्नेंट लास्ट प्ले, मैं वही हूँ, संगीत सरस्वतीच्या साक्षीनं, अघोरी, सजेशन या मराठी हिंदी नाटकांचं लिखाण केलं असून मुझमें जिंदा है तू, मीच तो, मी तुझीच, काली, वृंदावन, प्रेग्नेंट, सारी रात, नागमंडल, चिंदी बाजार, फ्रेंडशिप, दर्दपोरा, प्लॅटफॉर्म, गटार इत्यादी नाटकांची निर्मिती केलेली असून क्षण, हिंदुस्तानी, भारत इंडिया, सुरक्षा, मुझको डर लग रहा है इत्यादी शॉर्ट फिल्मचं लिखाण, डिरेक्शन आणि निर्मिती केलेली आहे. शिवाय विदर्भातील एकमात्र स्पर्धा जी मागील 11 वर्षापासून सातत्यानं स्वातंत्र्य करंडक विदर्भस्तरीय एकांकिका स्पर्धाचं आयोजन सचिन गिरी करत आलेले आहेत. अकोल्यामध्ये असलेल्या RDG महिला महाविद्यालयामध्ये RDG film theatre and dramatic हे सचिन गिरी संचालक आहेत. मागील 8 ते 9 वर्षापासून राज्य नाट्य स्पर्धेला समन्वयक म्हणून ते कार्य करत आलेले आहेत. तसेच अनेक नाट्य स्पर्धेला ते परीक्षक म्हणून जात असतात. या सर्व कार्याची दखल घेत मानद डॉक्टरेट पदवी एका मोठ्या समारंभात हॉटेल अशोका, आळंदी देवाची, पुणे इथं पार पडलेल्या या भव्यदिव्य कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायत्री कुंदे यांनी केले आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर आकाश पुजारी आणि सहकार्यांनी परिश्रम घेतले.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.